डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये तयार झालेला कमी दाबाचं क्षेत्र आता कमजोर झालेलं आहे आणि ते आता उत्तरेला सरकलेलं आहे महाराष्ट्राच्या गुजरात राजस्थानच्या दिशेने त्याचा प्रवास सुरू झाला आहे परंतु तरी देखील बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने सिस्टम तयार होण्याची शक्यता अजून आहे त्यामुळे भविष्यात पावसाचं वातोरण पुन्हा तयार होणार आहे परंतु सध्या पाऊस उघडतोय पण काल एकोणतीसला महाराष्ट्रामध्ये जर पावसाळी परिस्थिती बघितली तर महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागामध्ये पाऊस झालेला आहे मात्र आपण बघतो की नांदेडच्या आणि लातूरच्या काही परिसरामध्ये या ठिकाणी अधिक पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं तर इतरत्र मात्र हलका मध्यम पाऊस झालेला आहे परंतु महाराष्ट्रभर कार पावसाचं वातावरण तयार झालेलं होतं मेघगर्जनेसह विजांच्या कडकडसं पावसाचं वातावरण आता बऱ्यापैकी निवाळलं आहे आणि महाराष्ट्रात उघडीप तयार झाली आहे तरी देखील रिमझिम स्वरूपाचा हलक्या स्वरूपाचा स्थानिक पाऊस महाराष्ट्रात पडू शकतो एखाद दुसऱ्या ठिकाणी सुद्धा होऊ शकते जीएफएस मॉडेलनुसार आज तीस तारखेला महाराष्ट्रामध्ये मराठवाडा पश्चिम विदर्भ हलकंसं वातावरण कोकणात देखील राहण्याची शक्यता आहे पश्चिम विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहू शकतो मराठवाड्यातही स्थानिक वातावरण राहणार आहे एक तारखेला विदर्भ आणि कोकण को असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे मराठवाड्याच्या काही भागात पाऊस असू शकतो दोन तारखेपासून मात्र कोकणातील पाऊस पुन्हा वाढणार आहे तीन तारखेलाही कोकणातील पाऊस आणि पूर्व विदर्भातील पाऊस वाढतोय चार तारखेला कोकणात पावसाचं प्रमाण सर्वाधिक वाढण्याची शक्यता आहे उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि उत्तर कोकणात अतिवृष्टीचे संकेत निर्माण झाले आहेत पाच तारखेला सहा तारखेलाही थोड्याफार प्रमाणात हे वातावरण नंदुरबार धुळ्याच्या पश्चिमी भागात थोडं पालघर आणि मुंबईच्या परिसरात राहू शकतं पावसाचं प्रमाण सात तारखेपासून बऱ्यापैकी उघडेल दक्षिण कोकणात थोडा पाऊस राहील दक्षिण कोकणातला पाऊस वगळता महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण आठ तारखेला उघडलेलं असणार आहे आपण न्युमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज जर बघितला तर महाराष्ट्रामध्ये पावसाळी परिस्थिती आता कमी झालेली आहे मात्र चार पाच तारखेला पुन्हा पावसाळी परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते असा एक अंदाज आहे सध्या बंगालच्या उपसागरातील वातावरणही बऱ्यापैकी कमी झालं आहे हे वातावरण आता गुजरात राजस्थान मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे अगदी आपण दहा अकरा बारा तेरा तारखेपर्यंत जरी हा अंदाज बघितला तरी याचं वातावरणच मध्य प्रदेश उत्तर प्रदेशकडे सरकतं आहे आणि महाराष्ट्रातील प्रभाव त्याचा कमी होणार आहे कोकणात हलकंसं वातावरण राहील आणि थोडं मराठवाडा पूर्व भाग आणि उत्तर महाराष्ट्राचा आणि विदर्भाच्या काही भागात अजून पाऊस होणार आहे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे भाग बदलत पाऊस अजून महाराष्ट्रामध्ये आहे परंतु पावसात जोर आता बऱ्यापैकी कमी झाला आहे अतिवृष्टी ढकपुटी सदृश्य पाऊस आता सध्या तरी महाराष्ट्रात होणार नाही परंतु भाग बदलत पावसाचं वातावरण अजून आहे एकतीस तारखेला देखील मराठवाडा आणि विदर्भात पावसाचं वातावरण असणार आहे पूर्व विदर्भाकडून पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता एक तारखेला आहे ते मराठवाड्यापर्यंत त्याचा प्रभाव असणार प् आहे तेच पद्धतीचं वातावरण जवळपास दोन तारखेला असणारे आणि कोकणात पाऊस वाढायला सुरुवात होईल तीन तारखेला तसं सामान्य पावसाळी वातावरण आहे स्थानिक वातावरणाची शक्यता आहे चार तारखेला पुन्हा वातावरण आहे मराठवाडा उत्तर महाराष्ट्र विदर्भ उत्तर कोकणात मध्य महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे पाच तारखेला उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण पश्चिम विदर्भ उत्तर मराठवाडा या भागात पावसात जोर वाढणं अपेक्षित आहे हे वातावरण काही प्रमाणात उत्तरेकडून सहा तारखेलाही असण्याची शक्यता आहे सात तारखेपासून मात्र महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव कमी होईल थोडं पूर्व विदर्भात वातावरण राहण्याची शक्यता आहे तीच परिस्थिती आठ तारखेला आहे नऊ दहा तारखेला पावसाचं तरण कमी आहे स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये अकरा तारखेला असण्याची शक्यता आहे थोडं पूर्व विदर्भातही पाऊस असणार आहे बारा तारखेला महाराष्ट्रात स्थानिक वातावरण पूर्व विदर्भात जोरदार पावसाची शक्यता आहे तेरा तारखेला पुन्हा एक नवीन सिस्टम हलक्या स्वरूपामध्ये विशाखापट्टणमच्या दरम्यान तयार होऊन महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता आहे त्यामुळे पुन्हा विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पाऊस वाढण्याची शक्यता आहे आपण बघतो एक चक्रीवादळ चीनच्या समुद्रात तयार झालंय आणि त्याचा मार्ग हा बंगाल चोपसागराच्या दिशेने दाखवण्यात येतोय आपण जर बघितलं जे एम ए या मॉडेलने थायलंडच्या मार्गे महारा म्हणजे बंगालच्या उपसागराकडे येण्याचा मार्ग दाखवला आहे आपण जर मॉडेल बदललं तर त्याच मार्गे ते वादळ येण्याची शक्यता आहे आणि ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र ही वादळी परिस्थिती भूभागावरून थोडं पश्चिम बंगालकडे जाण्याची शक्यता दाखवलेली आहे मात्र याचा परिणाम एखादा कमी दाब हा भविष्यामध्ये तयार करण्यासाठी हे कारणीभूत ठरू शकतं आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती बदलते आहे तेरा तारखेला नवीन पावसाळी वातावरण तयार होत असल्यामुळे पुन्हा एकदा मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता वाढणार आहे त्यामुळे हे मॉडेल पुन्हा एकदा आपल्याला महाराष्ट्रात पाऊस दाखवणार आहे महाराष्ट्रातच सध्या पावसाचं वातावरण उघडलेलं असणार आहे थोडं बऱ्याच प्रमाणात त्याचा प्रभाव कमी होईल परंतु तरी देखील चार पाच सहा सात या तारखांना उत्तर कोकण उत्तर महाराष्ट्र असं पावसाळं वातावरण मध्य महाराष्ट्रातही वाढू शकतं त्यामुळे ह्याही अंदाज आपल्याला महत्वाचा आहे आता जर आपण धावता अंदाज बघितला तर महाराष्ट्रातला पाऊस बऱ्यापैकी उघडलेला आहे मुंबईच्या वातावरणात थोडं थूड़ वाढ थोडी दुपारीनंतर होण्याची शक्यता आहे आजही थोडाफार सोलापूर लातूर नांदेड बीड भागात पावसाचा अंदाज आहे एकतीस तारखेला देखील वातावरण आहे परंतु उत्तर महाराष्ट्र आणि उत्तर कोकण असं वातावरण राहू शकतं किंवा थोडं विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम भागात म्हणजे बीड लातूर धाराशिव सोलापूरमध्ये देखील पूर्व भागात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे आणि विदर्भात खास करून याचा प्रभाव अधिक आहे एक तारखेला देखील महाराष्ट्राच्या काही भागात स्थानिक वातावरणाची शक्यता आहे बऱ्यापैकी पाऊस महाराष्ट्रात मराठवाड्यात विदर्भात असू शकतो कोकणातही हलक्या मध्यम सरी होतील म्हणजे एकूणच वातावरण अजून संपलेलं नाही कोकणात पुन्हा दोन तारखेपासून पावसाचा जोर वाढायला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे आपण बघतो की दोन तारखेला पुन्हा पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ कोकण असं पावसाळ्यातून राहणार रा आहे तीन तारखेला मात्र केवळ उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात विदर्भात विरळ पाऊस होईल चार तारखेपासून उत्तर मराठवाडा किंवा बहुतांश मराठवाडा विदर्भ उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकण मध्य महाराष्ट्र असं पावसे वातावरण राहणार आहे त्यामुळे पाऊस एकदम उघडणार नाही चार तारखेपासून पावसात जोर पुन्हा वाढू शकतो थोड्या मोठ्या पाऊस उत्तर महाराष्ट्रात होऊ शकतात पाच तारखेपासून त्याचा थोडा उत्तर मराठवाडा विदर्भ आणि उत्तर कोकणातही परिणाम पडण्याची शक्यता आहे सहा तारखेला याचा थोडाफार प्रभाव उत्तर कोकण उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे विदर्भातही त्याचा परिणाम राहील सात तारखेनंतर केवळ पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे कोकणात केवळ घाटमाथ्यावर पावसाची शक्यता राहील उर्वरित महाराष्ट्रात आणि कोकणात देखील पावसाचा जोर आठ नऊ दहा कमी होणार आहे अकरा तारखेला पुन्हा एक हलका कमी दाब तयार होत असल्यामुळे विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे या कमी दाबाच्या प्रभावाने मराठवाडा विदर्भ बारा तारखेला थोडं वातावरण राहील तेरा तारखेला पुन्हा नवीन सिस्टम्स विकसित होणार